आहे ना आमचं. एका शब्दानं आम्ही प्रश्न केला नाही की हे कशामुळे आरोप करायला का, तर आम्हाला त्याच्यामधून जे काय न्यायालय ते सत्य येणारच आहे ना पुढं. जी काय न्यायव्यवस्था आहे, जे काय चालू आहे ते सगळं पुढे येणारच आहे ना. खरं शेवटी खऱ्याला मरण नाहीच आहे ना. शेवटी खऱ्याला सहन करायला पाहिजे थोडंसं. आज नाही उद्या खरं समोरच येणार आहे ना. पण खरं समोर येत असताना, आम्ही खऱ्याच्या मार्गाने जात असताना तुम्ही खोटे गुन्हे, खोटे आंदोलन करून जर गुन्हे हे करून जर आमच्याच ह्याच्यामध्ये जर अडथळा येत असेल तर ते आम्हाला मान्य नाही ना.
जे अण्णावर आरोप करतायत सध्या लोक, त्यांचे पूर्व कसं होतं ते अण्णांचे त्यांचे संबंध कसे होते?
ते सगळं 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 सगळ्यांना माहिती. सगळं जे तपास यंत्रणा चालू त्या यंत्रणेला माहिती आहे त्यांचे अण्णाशी कसे संबंध होते, काय संबंध होते, ते काय आहेत, कसे आहेत, त्यांनी अण्णाचा कसा वापर करून घेतला, हे सगळं सगळ्यांना माहिती. आता डबल नव्यानं सांगायची आणि नव्यानं काय करायची काही गरज नाही. सगळ्या दुनियेला माहिती, सगळ्या महाराष्ट्राला माहिती. जे आरोप करत होते लोक, ते लोकांचे बी कसे संबंध होते हे सुद्धा सगळ्या दुनियाला माहिती. पण आता ते जे राजकारण करायलेत, कशासाठी करायलेत हे त्यांच्या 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 त्यांनाच माहिती. पण त्यांची जी काही प्रॉब्लेम असेल राजकारणाचा, त्या राजकारणाचा त्यांनी उपयोग हे करण्यासाठी माझ्या नवऱ्याचा बळी देऊ नये.
हे जी लोक आहेत ती यायचे का अण्णाकडे पूर्वी? हे जी लोक आहेत ते अण्णाकडे यायचे का, घरी यायचे का भेटाय?
लोकांना जाऊन विचारा ना, त्या लोकांचं चेक करा ना, जाऊन सगळं चेक करा त्यांचे. ते कुणाला बोलत होते, कधी येत होते का नाही घरी, त्यांचे फोटो तुम्हाला फेसबुकवरचे सगळे फोटो काढायची सवय ना, काढा फोटो त्यांच्याचे, त्यांच्या सोबतचे आणि दाखवा ते सुद्धा. आरोप करणारे लोक कसे होते, कसे वागत होते, कोण येत होतं, कोण जात होते, सगळं सगळ्यांना माहिती. त्या लोकांना जाऊन विचारा, तुम्ही किती वेळा अण्णाकडे गेलता, तुम्ही काय काय अण्णाचा वापर करून घेतलात, जाऊन विचारा त्या लोकांना.
आरोप करणारे लोक जे आहेत ते सूरज धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर वगैरे हे आहेत. यांचे संबंध होते चांगले?
अहो ते त्यांना जाऊन विचारा ना, चांगले संबंध नव्हते कसे म्हणाला तुम्ही? हा, त्यांनी वापर करून घेतला ना. आज एक युती म्हणून आम्ही त्यांना मदत केली असेल ना, ते काय वेगळे नव्हते आमच्यापासून. पण आता त्यांच्या युतीमध्ये त्यांना काय फरक पडला ते त्यांच्या त्यांनाच माहिती. आणि तो त्यांना जो फरक पडला त्याच्यासाठी माझ्या नवऱ्याला कशासाठी टार्गेट करायला तुम्ही? माझ्या नवऱ्याचा वापर करून घेऊन तुम्ही आज निवडून आलात ना. आता तुमच्या वरचे लोक तुम्हाला, वरिष्ठ लोक तुम्हाला काही देणं झाले, त्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचा काय दोष आहे? हा, निवडून येण्यासाठी तुम्हाला माझा नवरा पाहिजे सगळ्या करण्यासाठी. आज माझ्या नवऱ्यानं प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं ना, तुमच्या युतीचं काम केलं ना, आज तुम्हाला युतीतल्या लोकांना सगळ्यांना निवडून आणलं ना. आता तुमच्या वरिष्ठ लोक तुम्हाला काही देत नाही, तुम्हाला काही करत नाहीत. आता ते काय करत नाहीत काय नाही हे त्यांच्या त्यांच्या जीवाला माहिती. त्याच्यामध्ये माझ्या नवऱ्याचा काय संबंध आहे? माझ्या नवऱ्याचा जर बळी दिला तर तुम्हाला भेटणार का? ज्या पाहिजे त्या गोष्टी भेटणारच का तुम्हाला? भेटणार असलं तर बघा मग. कशासाठी माझ्या नवऱ्याचा बिना कामाचा हकनाक माझ्या नवऱ्याचा कशामुळे बळी द्यायला तुम्ही? का तुमचं काम केलं म्हणून, तुम्हाला निवडून आणलं म्हणून, तुम्हाला एखाद पदावर नेऊन ठेवलं म्हणून?
कशासाठी? एक सामान्य कार्यकर्ता म्हणून त्यांना प्रामाणिकपणे पक्षाचं काम केलं ना. मग आता तुम्हाला काही गोष्टी मेन झाल्यात म्हणून तुम्ही माझ्या नवऱ्याचा बळी द्यायलात आणि तो बळी देणार तुम्हाला साध्य होणार आहे का तुमच्या गोष्टी? कशासाठी हे चाललंय? हे थांबवावं, हे राजकारण थांबवावं. आणि ते जरांगे फिरांगे कोण जाऊन येऊन जे जातीवाद करायला ना, त्या जरांगेला तर चांगलं बजावून सांगा की जातीवाद करून त्याला तो कसा एक प्रकारचा समाजकंटकच आहे तो, त्याच्यावर तोच आरोप दाखल तुम्ही करा. सामाजिक जे समाजामध्ये जो तेढ निर्माण करतो ना, तो सामाजिक कंटकच असतो तो. त्याच्यावर ते आरोप सिद्ध करा, त्याच्यावर ते गुन्हे दाखल करत असले त्या माणसावर त्या. आणि मराठा मराठा काय सांगतोय तो? कुठल्या कुठल्या ह्याचा मराठा सांगतोय? मी पण 96 कुळी मराठा आहे, माहिती का मला? मग आमच्या महाराजांनी, आमच्या ह्यांनी असल्या प्रकार शिकवलं नाही. तुम्ही आधी गुन्हे सिद्ध करा, जे काही आरोप असतील ते आरोप सिद्ध करा आणि मग तुम्ही हे करा ना. काल तिथं जातो त्या माणसाला म्हणतोय, तू तुझा तुझा तुझी गरज आहे महाराष्ट्राला. हा, आमची नाही आहे? हा, कुणी शिकवलं ह्याला जातीवाद करायला? जात बघून खून झालेले असतात का? जात बघून गुन्हे होत असतात का? कुणी सांगितलं हे जातीवाद करायला? ह्या जातीवादाच्या ह्याच्यामध्ये आणि ह्या राजकारणाच्या ह्याच्यामध्ये हकनक माझ्या नवऱ्याचा बळी देतात हे लोक. आणि हे थांबलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत थांबणार नाही तोपर्यंत आमचं हे असलं चालू राहील. भयानक म्हणजे भयानक जातीवादाचं वळण दिलं गेलेलं आहे आणि ते थांबावं. त्या जरांगेला तर हात जोडून विनंती आहे की हे जे जातीवाद तू करायलास ना, हे अगोदर थांबव.
उद्या ह्याच्यात मुर्दे पडतील एकमेकांचे.
त्याला वाटतंय काय? त्याला वाटतो का पूर्ण मराठा समाज त्याच्या पाठीमाग आहे म्हणून?
मराठा समाज
आज कुणीच नाही पाठीमाग त्याच्या.
कोणी नाही पाठीमाग मराठा समाज. असं करणाऱ्याला कोणी मराठा समाज
जातीवाद करू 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 लोकांमध्ये दुश्मन्या निर्माण केले आहे.
मराठा समाज
आपल्या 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 लोकांमध्ये, आपल्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हे असल्या प्रकार पहिल्यांदाच बघतोय हे. आणि असला प्रकार त्या मूर्ख जरांगेने तर अजिबात करू नये, अजिबात करू नये.
महिना झाला मीडिया बोंबला लागले अण्णांच्या नावानं, कशासाठी? हा, किती सहन करायचा आम्ही मानसिक त्रास? अजूनपर्यंत आम्ही गप्प बसलो होतो, आजच बाहेर आलोय.
आज आज पूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा मराठा समाजाने आम्हाला साथ दिलेली आहे. तेच त्यांना देखवणं झाले त्याला, म्हणून नखरे करायला ते.
मराठा समाज आणि ह्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायचं आहे आणि यांच्यामध्ये दंगली घडवून आणायचे आहेत आणि यांच्या पोळ्या भाजून घ्यायच्या आहेत. दुसरं काही त्यांना करायचं नाहीये. जेवढे माणसं एकमेकांच्या विरुद्ध होतील तेवढं त्यांना बरं आहे. आणि त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करून मारा तुम्ही एकमेकांना, तोडा आणि मग नंतर आम्ही शान, आम्ही शान होणार आहे. हेच करायचंय त्यांना, दुसरं काय करायचं नाही, काय नाही. आम्ही पण मराठाच आहे. मराठा समाज असं सांगत नाही. शिवाजी महाराजांनी असं सांगितलं नाही कुणाला की असं करा, तसं करा, ह्याच्यावर गुन्हे दाखल करा, त्याच्यावर. ह्या शिवाजी महाराजांनी जात बघितली नाही, कधीच जात बघितली नाही शिवाजी महाराजांनी. शिवाजी महाराजांनी दोघा गुन्हेगाराला पण आणि ज्यांनी गुन्हा केला त्याचे पण, दोघांचे पण मत ऐकून घेतले आणि मग त्याच्यावर शिक्षा केलेली आहे. यांनी काय करतात, नुसते कोण माणसं सांगतात म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करा, लोक सांगतात म्हणून गुन्हा दाखल होतो का? लोक सांगतात फाशी द्या, फाशी द्या म्हणून फाशी होते का? त्याच्यावर काय आहे काय नाही हे बघितलं पाहिजे ना.
सगळं तपासलं पाहिजे ना. हे तपासल्याशिवाय तुम्ही करता कसं? गुन्हा दाखल करता कसं?
लोकांच्या सांगण्याहून करता.
न्याय व्यवस्था मग आहे कशाला? मग द्या सगळ्यांच्या हातात, द्या हातात सगळ्यांच्या कोयते कुऱ्हाडी. प्रत्येक जण एकमेकाला तोडू देत. हेच करायचंय का ह्यांना? हे जरांगे पाटलाला हे करायचंय का? मराठ्यांच्या विरुद्ध, वंजारी समाज यांच्या विरुद्ध तुम्ही तिकडून या, आम्ही इकडून येतो, सगळे मिळून मारूया. हे काय बोलणं झालंय का? हे काय भाषा आहे का? आम्ही पण मराठा आहे, आम्ही पण 96 कुळी मराठा आहे. आम्ही काय असे साधे नाहीये, 96 कुळीच मराठा आहे आम्ही पण. म्हणून मराठा समाजाला असं कधीही शिकवलेलं नाही आणि ह्या जरांगेनं तर अजिबात असं शिकवू नये आणि कुठल्याही मराठ्यांना अशा शिकवण्याला भीक घालू नये, हे आमचं म्हणणं आहे.
शेवटी तुमची काय प्रतिक्रिया आहे?